मैत्रिणींनो, bull'seye अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचे जे महिला व बाल विकास योजना व कायदे दिले आहेत त्यामध्ये आपण पोषण अभियान आहेत किंवा महिला व बालकांसंदर्भातले योजना आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पोषण अभियानमध्ये करंट बघणार आहोत. 2024मध्ये ज्या ज्या काही अपडेट आहेत ते बघणार आहोत पोषण अभियानामधील. आणि 2024च्या आपण महिला व बालकांसंदर्भातल्या इतर राज्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या योजना आहेत त्यामध्ये संक्षिप्त स्वरूपात बघणार आहोत. म्हणजे ते योजना कोणत्या राज्याने सुरू केली, केव्हा सुरू झाली आणि त्या योजनेचा उद्देश काय, एवढं आपण बेसिक माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातून एक दोन तरी प्रश्न तो एक्झामला येऊ शकतात. तर बघा, सातवा राष्ट्रीय पोषण महिना म्हणजेच महिना म्हणजेच 1 ते 30 सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण महिना केव्हा असतो? राष्ट्रीय पोषण महिना हा सातवा होता बरं. 1 ते 30 सप्टेंबर 2024 हा सातवा राष्ट्रीय पोषण महिना होता. 2024चा पोषण महिना महत्त्वाच्या विषयावर लक्ष केंद्रित करते. तर कोणते कोणते विषय आहेत त्यामध्ये दिले. ॲनिमिया मुक्त भारत. ऑगस्ट 2024पर्यंत भारतातील 95% गरोदर महिला आणि 65.9% स्तनपान करणाऱ्या महिलांना अशक्तपणाचा सामना करण्यासाठी आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या 180 गोळ्या पुरविल्या जातात. कशाच्या? आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या किती? 180 गोळ्या पुरविल्या जातात. त्यानंतर टेक चालित उपाय, तर 10 कोटीहून अधिक लाभार्थ्यांसाठी न्यूट्रिशन ट्रॅकरसारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा लाभ घेत आहेत. सशक्त लोक चळवळ, प्रत्येक घरातून पोषण जागरूकता वाढवण्यासाठी सामुदायिक उपक्रम चालवले जात आहे. सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा प्रभाव, देशभरात आतापर्यंत 10.27 कोटींहून अधिक उपक्रम राबवून पोषण महा 2024 ही खरी लोकचळवळ बनलेली आहे. हे जे आपण रिवाईज करत आहोत हे प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे. त्याच्यातून आपला जो अभ्यासक्रम आधीच्या व्हिडिओमध्ये नाही झालेला आहे तो अभ्यासक्रम आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर बघा, पोषण महिना 2024मध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य कोणते आहेत? तर पहिला क्रमांक महाराष्ट्र, दुसरा बिहार, तिसरा मध्य प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश आणि पाचवा आंध्र प्रदेश. पहिला आपला महाराष्ट्र आहे, दुसरा बिहार आहे, तिसरा मध्य प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश, पाचवा आंध्र प्रदेश. 3-4 लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचं म्हणजे विषय काय होते? तर ॲनिमिया प्रतिबंध 1.95 कोटी उपक्रम जागरूकता वाढवण्यावर आणि ॲनिमियाशी लढण्यासाठीचे अडथळे दूर करण्यावर केंद्रित होते. विकास देखरेख 1.73 कोटी उपक्रम पोषण ट्रॅकर्सच्या मदतीने विकास निरीक्षणावर केंद्रित होते. पूरक अन्न 6 महिने ते 2 वर्ष वयोगटातील मुलांसाठी महत्त्वाचे पूरक अन्न 1.50 कोटी उपक्रमाद्वारे फोकसमध्ये आणले गेले. पोषण ही व शिक्षणही असा म्हणजे विषय होता, पोषणही व शिक्षणही.
65 कोटी उपक्रमामध्ये पोषणासोबत शिक्षणाचे एकत्रीकरण दिसून आले. उत्तम प्रशिक्षणासाठी तंत्रज्ञान. पोषण प्रशासनात तंत्रज्ञानाचा वापर परिवर्तनकारी ठरलेला आहे. 1.12 कोटी उपक्रम पोषण ट्रॅकरसारख्या डिजिटल साधनाचा प्रसार करण्यावर केंद्रित आहे. त्यानंतर पर्यावरण संरक्षणसुद्धा त्यामध्ये विषय होता. पर्यावरण संरक्षण म्हणजे पोषण हे पर्यावरणीय टिकाऊपणापासून वेगळे केले जाऊ शकत नाही. निरोगी पर्यावरण आणि उत्तम पोषण यातील दुवा अधोरेखित करत 76.07 लाख उपक्रम पर्यावरण संरक्षणासाठी समर्पित करण्यात आले. पोषण संबंधी व्यत्यय. पोषण माह 2024 दरम्यान थेट पोषणाशी संबंधित क्षेत्रावर भर देण्यात आला आणि 97.69 लाख उपक्रम निरोगी खाण्याच्या पद्धतींना चालना देण्यावर, आहारावरील विविध सुविधांसाठी आणि स्थानिक पातळीवरील समुदायांना विद्यमान पौष्टिक पदार्थाबद्दल शिक्षित करण्यावर केंद्रित केले होते. पोषण पंधरवाडा. पंधरवाडा बघा, किती 9 मार्च ते 23 मार्च 2024ला पोषण पंधरवाडा साजरा केला जातो. म्हणजे 9 मार्च ते 23 मार्च. तर 2024ला जो पंधरवाडा म्हणजे साजरा करण्यात आला किंवा 9 मार्च ते 23 मार्च कोणत्या मंत्रालयामार्फत? महिला व बालविकास मंत्रालयामार्फत. पोषण पंधरवाडा खालील घटकावरती लक्ष केंद्रित करण्यात आला. थीम काय होती बघा, पोषण भी पढाई भी असं त्यांची थीम होती. म्हणजे उत्तम early childhood care and education असं हे होतं. आदिवासी, पारंपरिक, प्रादेशिक आणि स्थानिक आहार पद्धती, पोषणविषयी संवेदनशीलता, गरोदर महिलांचे आरोग्य आणि अर्भक आणि लहान मुलांची आहार पद्धती. राष्ट्रीय पोषण अभियान भारताच्या 36 राज्ये व केंद्रशासित प्रदेशाच्या 781 जिल्ह्यामध्ये आणि जे बघा 13,99,484 सक्रिय अंगणवाडी केंद्राच्या 13,33,561 अंगणवाडी कार्यकर्त्याच्या सहकार्याने लक्षणीय प्रगती करत आहेत. मग ही केंद्रे 10.22 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना सेवा देतात. तर हे लाभार्थी हे लक्षात ठेवायची तेवढी गरज नाही, असे आकडे काही विचारले जात नाही. तर लाभार्थी पूरक पोषण आहारचे लाभार्थी कोण आहेत? तर 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बाल, गरोदर महिला आणि स्तनदा माता योजनेचे उद्दिष्टे आपण आधीच्या म्हणजे व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे, त्यामुळे मी हे सगळ्या डिटेल एवढे घेत नाही आहे. जे करंटच्या संदर्भात माहिती होती ते मी इथं घेतलेली आहे. तर आता आपण योजना बघूया ज्या महिला व बालकांसंदर्भात आहेत. बघा, सुभद्रा योजना. सुभद्रा योजना ही ओडिसा राज्याची आहे. सुरुवात केव्हा झाली? तर 23 ऑगस्ट 2024. एवढं तारीख विचारले जाणार नाही, पण 2024 हा लक्षात ठेवायला पाहिजे. सुभद्रा योजना ओडिसा राज्याची आहे, 2024, 23 ऑगस्ट 2024.
21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना 2 हप्त्या वार्षिक दर वार्षिक 10,000 रुपये देण्यात येणार. म्हणजे सुभद्रा योजनेअंतर्गत जे 21 ते 60 वयोगटातील महिला आहेत त्यांना 2 हप्त्यामध्ये वार्षिक 10,000 रुपये देण्यात येणार. 2 हप्त्यामध्ये वार्षिक 10,000 म्हणजे एकदा 2 हप्त्यामध्ये देण्यात येणार, म्हणजे 6 महिन्यांनी 5,000 आणि मग नंतर 5,000 अशा पद्धतीने देण्यात येईल वाटते. त्यानंतरची योजना मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना हिमाचल प्रदेशची आहे. मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना कोणत्या राज्याची आहे? हिमाचल प्रदेश राज्याची आहे. सुरुवात 18 ऑगस्ट 2024ला झाली. तर उद्देश काय? नर्सरी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा उकडलेली अंडी किंवा फळे दिली जातात या योजनेअंतर्गत. त्यानंतरची महत्त्वपूर्ण योजना विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना झारखंड राज्याची आहे. विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना झारखंड राज्याची सुरुवात 6 मार्च 2024ला झालेली आहे. पुनर्विवाह करणाऱ्या विधवेला 2 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. त्यानंतरची योजना आहे इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना हिमाचल प्रदेशची आहे. पात्र लाभार्थ्यांना 1,500 रुपये इतका मासिक वेतन दिला जातो. त्यानंतरची योजना आहे मुख्यमंत्री महिला सन्मान योजना दिल्लीची आहे. 4 मार्च 2024ला सुरुवात झाली. 18 वर्षावरील महिलेला 1000 रुपये मासिक मानधन दिला जातो. सवेरा उपक्रम हरियाणा राज्याची आहे. सुरुवात 25 फेब्रुवारी 2024ला झाली. स्तनाच्या कर्करोगावरती जलद निदान व उपचार करण्यासाठी सवेरा उपक्रम हे हरियाणा राज्याचे आहे. कशासाठी? तर स्तनाच्या कर्करोगावरती जलद निदान आणि उपचार करण्यासाठी सुरुवात केव्हा झाली? तर 25 फेब्रुवारी 2024ला. त्यानंतरची महत्त्वपूर्ण योजना नवरत्नालू पेडल दरकी इल्लू योजना आंध्र प्रदेशची आहे आणि 23 फेब्रुवारी 2024ला सुरू झाली. गरीब महिलांना विनामूल्य घर देणे ह्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर कल्पना फेलोशिप ही योजना स्काय रूट एरोस्पेस हैदराबाद यांची आहे. सुरुवात केव्हा झाली? 20 फेब्रुवारी 2024ला. अंतराळ क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलासंबंधी महिला फेलोशिप कार्यक्रम हा आहे. त्यानंतरची योजना आहे बॅगलेस स्कूल उपक्रम मध्य प्रदेश सरकारचा आहे. तर पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यासाठी आठवड्यातून एक दिवस बॅगलेस स्कूल दिवस म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. बॅगलेस स्कूल उपक्रम मध्य प्रदेश राज्याचे आहे. अमृत बाल योजना ही भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICची आहे. सुरुवात 17 फेब्रुवारी 2024ला झाली. अमृत बाल योजनेची मुलांच्या उच्च शिक्षणासाठी व इतर गरजांसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो या योजनेअंतर्गत.
त्यानंतरची योजना आहे सेलिब्रिटी स्कूल उपक्रम, महाराष्ट्र सरकारची योजना आहे. सेलिब्रिटी स्कूल उपक्रम पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी मान्यवरांकडून 18 कलागुणांशी संबंधित ऑनलाईन प्रशिक्षण व मार्गदर्शन दिले जाते. सेलिब्रिटी स्कूल उपक्रम महाराष्ट्र सरकारची आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरची महत्त्वाची योजना आहे महतरी वंदना योजना, छत्तीसगड राज्याची आहे. 10 मार्च 2024ला सुरुवात झाली. स्वावलंबन आणि कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी महिलांना 1000 रुपयाचे मासिक आर्थिक मदत दिली जाते. कोणत्या? महतरी वंदना योजना अंतर्गत. कोणत्या राज्याची आहे? छत्तीसगड राज्याची आहे. त्यानंतर बोईंग सुकन्या कार्यक्रम 19 जानेवारी 2024. बोईंग सुकन्या कार्यक्रम सुरुवात 19 जानेवारी 2024ला झाली. देशातील वाढत्या विमान वाहतूक क्षेत्रात मुलींच्या प्रवेशास सहाय्य करणे या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण याच व्हिडिओमध्ये विविध संकल्पना बघून घेऊया, कारण कधी कधी संकल्पनावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर जन्मदर कशाला म्हणतात? तर जन्मदर एका विशिष्ट प्रदेशात एका वर्षात दर 1000 लोकसंख्येमागे जन्मलेले जिवंत बालके म्हणजे जन्मदर. आणि मृत्यूदर म्हणजे एका वर्षातील विशिष्ट प्रदेशात दर हजारी लोकसंख्येमागे मृत पावलेल्या लोकांची संख्या. लिंग गुणोत्तर दर 1000 पुरुषामागे लोकसंख्येतील स्त्रियांचे प्रमाण. त्यानंतर नवजात अर्भक मृत्यूदर म्हणजे प्रसूतीनंतरच्या पहिल्या 4 आठवड्याच्या किंवा 28 दिवसाच्या कालावधीत जर मृत्यू झालेला असेल तर नवजात अर्भक मृत्यूदर म्हणतात. अर्भक मृत्यूदर दर 1000 जिवंत बालकांमागे म्हणजे 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये मृत पावणाऱ्या अर्भकांची संख्या म्हणजे अर्भक मृत्यूदर. माता मृत्यूदर एका वर्षामध्ये 1 लाख जिवंत जन्मामागे गर्भधारणा व प्रसूतीविषयक कारणामुळे मृत पावणाऱ्या माता. त्यानंतर प्रजनन दर एका महिलेने तिच्या संपूर्ण आयुष्यात जन्म दिलेल्या बालकांची संख्या म्हणजेच प्रजनन दर आहे. त्यानंतर 2020चं जे SRS report आहे त्यानुसार प्रमाण दिलेले आहे ते आपण बघून घेऊया. जन्मदर भारतामध्ये 19.8 आहे, मृत्यूदर 6% आहे म्हणजे 6, नवजात अर्भक मृत्यूदर 20, अर्भक मृत्यूदर 28, बालमृत्यूदर 32 आणि जनन दर हा किती तर 2.0 इतका आहे. तर अशा पद्धतीने आपण व्हेरी IMP अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे, जी आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणी तुमच्या अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना पण उपयोगात होईल. आणि हे पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनचे. जर तुम्हाला म्हणजे जर तुमच्याकडे इतर संदर्भ ग्रंथ नसतील आणि सगळं 200 मार्कांचं प्रिपरेशन तुम्हाला एकाच पुस्तकातून करायचं असेल तर हे पुस्तक योग्य आहे, कारण सगळा सिलेबस या पुस्तकामध्ये त्यांनी कव्हर केलेला आहे. तर हा व्हिडिओ इथं थांबवते. धन्यवाद.